सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शहर गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वाहन चोरीचे 4 गुन्हे उघड करण्यात यश आले. 12 एप्रिलच्या सकाळपूर्वी अज्ञात चोरट्यांनी सनसिटी विंग B2च्या पार्किंगमधून टोयोटा कंपनीची ग्लान्झा कार चोरून नेली होती. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडे दाखल गुन्ह्यात गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांचे तपास पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार विकी दशरथ गायकवाड वय 25 याला गजाआड केले. तो 15 एप्रिल रोजी चोरलेली कार विक्री करता घेऊन आला असताना त्यास ताब्यात घेण्यात आले. दरम्यान 11 एप्रिलच्या मध्यरात्रीनंतर मंगेश भारत जाधव राहणार flat number 302 Suncity wing B2 Solapur यांची टोयोटा कंपनीची ग्लान्झा कार क्रमांक MH 13 DT 2448 ही त्यांच्या राहत्या अपार्टमेंटच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूचे सुमारे 20 CCTV फुटेजची तपासणी करून अज्ञात आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर विकी दशरथ गायकवाड राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6 कृष्ण मंदिराजवळ सोलापूर यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून टोयोटा ग्लान्झा कार क्रमांक MH 13 DT 2448 ही 2.5 लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 14 एप्रिल रोजी पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे सिद्धाराम चंद्रशाह हिरकूर वय 36 सध्या राहणार प्लॉट नंबर 15 राघवेंद्र नगर मजरेवाडी सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीस गेलेली होंडा शाईन कंपनीची 35,000 रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 13 DG 4009 ही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांकडे गुन्हा दाखल आहे. या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे राजकुमार उर्फ राजू शिवानंद बिराजदार वय 39 सध्या राहणार घोंगडे वस्ती भवानीपेठ सोलापूर कायम राहणार 24 दर्गनहळ्ळी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेली ॲक्टिवा कंपनीची 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 13 AG 6779 जप्त करण्यात आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात नोंद असून हा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलीस उपनिरीक्षक शेख व त्यांच्या पथकास यश आले आहे. 13 एप्रिल रोजी सुशांत चंद्रकांत लोखंडे यांची यामाहा कंपनीची R15 motorcycle क्रमांक MH 13 DJ 7070 ही त्यांच्या राहत्या घरापासून चोरीस झाली होती. 15 एप्रिल रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे व त्यांच्या तपास पथकास मिळालेल्या बातमीच्या आधारे मोहम्मद शरीफ बागवान वय 26 राहणार मुस्लिम पाच्छापेठ सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून यामाहा कंपनीची 1 लाख रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. एकंदर शहर गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकांनी चार आरोपींकडून एक कार आणि तीन मोटरसायकल जप्त केल्या. यात चोरीचे चार गुन्हे उघडकीस येऊन 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी पार पाडली.